नमस्कार मैत्रिणींनो, Vidya and shrutika चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आज मी आले आहे हडपसरमधील PNG jewellersमध्ये. संपूर्ण ॲड्रेस डिस्क्रिप्शनमध्ये दिला आहे. आज आपण येथील लाईटवेट मंगळसूत्रांचं कलेक्शन पाहणार आहोत. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता संपूर्ण पहा आणि माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे असे छान छान व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील.
आता हे लाईट वेट मधील सगळे मंगळसूत्र आहेत, जे डेली यूज साठी ऑफिस वेअरला तुम्ही वापरू शकता. याच्यामध्ये मी तुम्हाला एक 4-5 ट्रे दाखवणार आहे. याच्यामध्ये तुम्हाला एक 5 ग्रॅम मध्ये स्क्वेअर स्टोन असलेला आणि पूर्ण पाठीमागे चेन असलेले एक मंगळसूत्र आहे.
ब्लॅक बीड्स पण एकदम कमी आहेत ना त्याचे?
ब्लॅक बीड्स खूप कमी आहेत आता. मुलींना ना ब्लॅक बीड्स कमी लागतात आणि चेन जास्त लागते, त्याच्यामुळं कमी वजनात हा सुंदर असा दागिना आहे. याच्यामध्ये तुम्हाला हे ड्रॉप शेप मध्ये पेंडंट आहे, हे सर्कल मध्ये आहे, हे राऊंड मध्ये आहे, वेगळी वेगळी व्हरायटी.
आणि ह्याचं काय वेट आहे मग?
वजन प्रत्येकाचं कसं एक 4 ते 4.5, 5 ग्रॅम पर्यंत आहे ते.
हो ना.
लाईट वेट मध्ये.
आणि ह्याचं वेट काय आहे?
4 ग्रॅम.
4 ग्रॅम म्हणजे 3, 3.5, 4 ग्रॅम.
4 ग्रॅम 800, 4 ग्रॅम म्हणजे 5 ग्रॅमच्या आत होते. 4 5 ग्रॅमच्या आत.
हो ना. आणि ह्याचं काय वेट आहे?
हा 4 ग्रॅम 600.
4 ग्रॅम 600. छान आहे हा पण. ह्याला पण ब्लॅक बीड्स एकदम कमी आहेत. आणि ह्याची चेन कुठली आहे मॅम ही?
ही चेन आहे बॉक्स चेन.
बॉक्स चेन आहे ना. आणि ही?
ही तुम्हाला प्रेस चेन मध्ये मिळते, साधी चेन.
हो ना, छान आहे एकदम. 5 ग्रॅमच्या आतमध्येच येत, लाईट वेट एकदम.
त्याचप्रमाणे हे प्रेस चेन मध्ये आहे. हे तुम्हाला गोल सर्कल मध्ये आहे त्याचे पेंडंट. त्याला काळे स्टोन आणि पांढरे स्टोन आहेत आणि हे 6 ग्रॅम 300च आहे.
हो ना. ब्लॅक बीड्स एकदमच कमी आहेत त्याच्यात.
खूप तुम्हाला दिसून पण येणार नाही.
आणि पेंडन एकदम डायमंडचा लुक देते. ज्यांना डायमंड वेअर करायचं असतं, हौस असते पण डायमंड घेऊ शकत नाही, त्यांच्यासाठी हे एकदम छान आहे. डायमंडचा लुक देते पेंडन एकदम छान असं.
त्याचप्रमाणे पुढचं मंगळसूत्र तुम्हाला हे मोतीमध्ये येतं. त्याला मोत्यांचे छोटे छोटे मोती आहेत.
पण लावलेले.
पेंडंट पण मोत्यांचंच आहे राऊंड मध्ये आणि याचं वजन 3 ग्रॅम 700 मध्ये आहे.
लाईट वेटच आहे म्हणजे.
त्याचप्रमाणे तुम्हाला इथे 3 ग्रॅम 700 मध्ये वाटीवाला आहे. वाटी मंगळसूत्र हल्ली मुलींना आवडते, सिंगल वाटी. पूर्ण चेन आणि समोरच फक्त काळे मणी आहे.
हो, टोकाला काय म्हणजे.
याच्यामध्ये तुम्हाला हे म्हणजे रेड आणि ब्लॅक कलरचे हे जे आहेत बीड्स आहेत ते लावलेले आहेत आणि एक बॉल आहे सिंपल असं सोन्याचा म्हणून, त्याला मीना वर्क आहे. अगदी म्हणजे 3 ग्रॅम 100-200 मिलीग्रामचे मंगळसूत्र आहे.
हो ना, एकदम लाईट वेट मध्ये कलेक्शन आहे.
छान आहे. आता याच्यामध्ये 18 कॅरेटचे आहेत तीन, एक, दोन, तीन. 18 कॅरेट मध्ये रिअल डायमंडचं सेटिंग तुम्हाला इथे पाहायला मिळतं. याच्यामध्ये काळे मणी खूप कमी आहे. तिन्ही मध्ये बघा, काळे मणी कमी आहे. पेंडंटला फक्त स्टोन आहे.
हो.
ठीक आहे.
आणि वेट काय आहे मॅम ह्याचा?
याचं वजन आहे 5 ग्रॅम, 4 ग्रॅम. सगळे तुम्हाला जे सुरुवातीपासून दाखवते ना, ते 4.5 ते 5 ग्रॅम पर्यंत. हे म्हणजे ऑफिस वेअरला
हो.
ड्रेसवर खूप होते.
आणि जीन्स वगैरे, जीन्स वर, ह्याच्यावर वेस्टर्न नुसतं.
तुम्हाला छान दिसते.
हो.
त्याच्यामध्ये हा 6 ग्रॅम 800चा आहे. यामध्ये आपल्याला पेंडंट आहे, पेंडंट लुक छान आहे.
हो.
साधी प्रेस चेन आहे, हा गहुमणी आहे. ब्लॅक बीड्स मध्ये तुम्हाला छान दिसेल.
हो, हे गोल्ड मध्ये आहे ना?
22 कॅरेट मध्ये आहे.
हो, आणि हे रोज गोल्ड मध्ये आहे.
रोज गोल्ड मध्ये. त्याचप्रमाणे तुम्हाला पुढे आता हा एक याच्यामध्ये हा आहे थोडा जरा हेवी मध्ये जातो. हा 6 ग्रॅम 800चा आहे. याला समोर दोन पोवळे आहेत आणि काळेमणी कमी आहेत. इंद्रजित चेन.
हो.
त्यानंतर हा बॉक्स चेन मध्ये आहे. याला तुम्हाला झुमका पॅटर्न म्हणतात. हा खूप छान दिसतो, म्हणजे घातल्यानंतर तो खूप वेगळं आहे काहीतरी.
झुमका आहे ना खाली?
झुमका आहे खाली, तो दिसायलाही छान दिसतो. काळेमणी कमी आणि झुमका पॅटर्न आहे, स्लायडिंग आहे छान.
त्याचं वेट काय आहे?
याचं वजन 5 ग्रॅम 800. त्यानंतर 4 ग्रॅम 700 याचं वजन आहे. त्याच्यामध्ये स्टोन सेटिंग मध्ये आहे आणि पूर्ण मागे चेन आहे आणि मध्ये सेंटरला तुम्हाला काळेमणी सोन्याची मणी आहे.
हो.
त्यानंतर हा एक आहे तुम्हाला 4 ग्रॅम 100 मिलीग्रॅमचा. त्याच्यामध्ये राऊंड मध्ये पेंडंट आहे, राऊंड गोल सर्कल मध्ये. हा डेली टिकायला चांगला आहे. हा साधी प्रेस चेन मध्ये येतो, टिकतो पण तुम्हाला छान.
हो.
त्यानंतर डबल आलं पीस. याच्यामध्ये तुम्हाला हा एक बॉक्स इंद्रजित चेन आहे ही पण. याच्यामध्ये 5 ग्रॅमचं तुम्हाला मंगळसूत्राचं वजन आहे. काळे मणी अगदी म्हणजे चार आणि चार आठ.
हो.
आठच मणी आहेत, सोन्याचे मणी तर चारच आहेत. पूर्ण संपूर्ण चेन आहे, न्यू पॅटर्न आहे, छान आहे. त्यानंतर 4 ग्रॅम 900चा हा आहे. याचं पण लुक छान आहे.
हो.
हा तुम्हाला पायपिंगचा मणी येतो इथे आणि हा मधला सेंटरचा मणी हा पूर्ण सुंदर आहे, असा जाळी वर्क आहे याला.
हो.
छान दिसतो दिसायला. त्यानंतर हा एक आहे, याच्यामध्ये तुम्हाला क्रिस्टल असलेले ब्लॅक बीड्स आहेत, म्हणजे तो पूर्वी आपण डिस्को मणी म्हणायचो.
हो हो.
त्यातला हा छोटा पॅटर्न छान आहे हा पण.
छान आहेत लाईट वेट मध्ये.
लाईट वेट मध्ये कलेक्शन आहे आणि 7 ग्राम 300 एक आहे.
हो, परत एकदा आपण डिझाईन पाहू शकतो. एकदम लाईट वेट मध्ये कलेक्शन आहे आणि आता सध्या ह्याची खूप फॅशन आहे. एकदम लाईट वेट मध्ये ऑफिस वेअरला जाणाऱ्या महिलांसाठी हे एकदम छान आहे.
बघा, हे लाईट वेट मध्ये आता आपण इंद्रजित चेन मध्ये हा एक 8 ग्रॅमचा पॅटर्न पाहतो. याला मध्ये सेंटरला काळे मणी आहेत, संपूर्ण चेन आहे आणि एक सिलेंड्रिकल पेंडंट आहे. खाली झुपक्या आहेत चेनचे. त्यानंतर सेम तसाच पण हा ब्लॅक बीड्स मध्ये आहे. आणि तुम्हाला सोन्याच्या मणी, इथं पूर्ण चेन आहे, इथे ब्लॅक बीड्स आहे आणि गोलमणी आहे.
पेंडंट सेम आहे ना?
सेम, साधारण सेम सिलेंड्रिकल गोलाकार.
हो.
त्यानंतर हा आहे 7 ग्राम 800 मध्ये, पाठीमागे काळे मणी, सॉरी, पाठीमागे चैन आणि पुढे काळे मणी, स्टोनचे मणी आहे. याला तुम्हाला समोर मणी येतो हा गोल सोनं.
छान आहे हे पण.
छान आहे हा पण.
ज्यांना वाट्या यूज करायचे नाही त्यांच्यासाठी हे एकदम छान.
पेंडंट मध्ये हल्ली आता फॅशन असते.
हो.
त्याच्यामध्ये अल्टरनेट तुम्हाला एक ब्लॅक बीड्स आणि एक सोन्याचा मणी, अल्टरनेट तुम्हाला डिझाईन आहे आणि समोर डिझाईनचा हा सोन्याचा मणी आहे, तो पण खूप सुंदर आहे.
हो.
याचं वजन पाहत तर तुम्ही 3 ग्रामच आहे, फक्त 3 ग्राम 120 मध्ये.
हो ना, एकदम लाईट वेट मध्ये.
खूप लाईट वेट मध्ये छान आहे. त्यानंतर हा एक आहे, त्याच्यामध्ये हा 5 ग्रॅम 500चा आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला हा पाठीमागे चेन मध्ये चारच काळे मणी आहेत आणि हा पायपिंग लाईन आहे. त्यानंतर पुन्हा चेन आणि पुन्हा पायपिंग लाईन.
आणि मोराचं पेंडन आहे एकदम छान असं.
याच्यामध्ये पारंपरिक
आणि ह्याचं वेट काय आहे मग?
याचं वजन 5.5 ग्रॅम.
5.5 ग्रॅम.
त्यानंतर तुम्हाला बॉक्स चेन आहे, काळे मणी आणि हा वाट्या दोन.
हो.
वाट्यामध्ये तीन मंगळसूत्र आपल्याकडे.
वाट्या पण छान आहेत, युनिक वाट्या आहेत ह्या.
छान आहे.
हो, आणि हे तर पूर्ण चैनच आहे ना?
हा 4 ग्रॅम 900 म्हणजे 5 ग्रॅमचाच आहे, संपूर्ण चेन आहे, एकच काळा मणी.
हो.
डिफरंट लुक आहे याचा.
हो, फक्त एकच ब्लॅक बीड्स आहे.
आणि त्यानंतर हे 7 ग्रॅम 700चं आहे. याच्यामध्ये हा तुम्हाला एक पारंपरिक मंगळसूत्र पूर्ण, छान अशा वाट्या आहेत, त्यामध्ये हा चेन आहे.
हो.
त्यानंतर हे सगळे फॅन्सी मंगळसूत्र मध्येच तुम्हाला डिझाईन पाहायला मिळतील. त्याच्यामध्ये प्रेस चेन आहे, हा मग एक झालेला पॅटर्न आहे तसंच आहे.
हो.
समोर पेंडंट वेगळा आहे. त्याचप्रमाणे तुम्हाला इथे चेन आहे इंद्रजित, पेंडंट वेगळा आहे. त्यानंतर बॉक्स चेन मध्ये तुम्हाला इथं गोल मणी आला, चारच काळे मणी आले.
हो.
हे 5 म्हणजे 4.5 ते 5.5 6 ग्रॅम पर्यंत हे मंगळसूत्र आहे.
छान आहे का?
त्यानंतर हे 5 ग्रॅम 900चं आहे. याला खाली चेन पेंडंटला लटकन सोडलेले आहे.
हो.
पूर्ण काळे मणी, काळे मणी समोर आहे आणि ब्लॅक
हो.
त्यानंतर तुम्हाला याच्यामध्ये एक 3 ग्रॅम 500 हे नवीन डिझाईन आहे. त्याच्यामध्ये काळे मण्याची हँगिंग तुम्हाला झालर दिलेली आहे. आणि ही प्रेस चेन आहे, छान.
आणि याचं वेट काय आहे?
3 ग्राम 500.
3 ग्रॅम 500, 3.5 ग्रॅम मध्ये.
7 ग्रॅम मध्ये आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला चेन आहे. चेन मध्ये तुम्हाला पेंडंट वेगळं, म्हणजे त्यालाच अटॅच आहे, पण थोडं लुक वेगळं ठेवलं.
हो, लटकन मध्ये आहे असं. छान आहे हे पण चांगलं.
नंतर इथं तुम्हाला सिंपल चेन आहे आणि याच्यामध्ये तुम्हाला सोन्याचे मणी आणि काळे मणी तीन आणि तीन सहा आहेत.
हो.
त्याच्या बोटावर मोजले इतके मणी.
हो, छान आहे.
आणि हे संपूर्ण ब्लॅक बीड्स मध्ये राजकोट पॅटर्न मध्ये म्हणतो आपण. पेंडंट ह्याला राजकोट पेंडंट येतं आणि ब्लॅक बीड्स मध्ये येणार आहे. त्याचं वजन तुम्हाला एक 9 ग्रॅमचं आहे. ठीक आहे. त्यानंतर हा एक पॅटर्न आहे. हा चेन आहे, ब्लॅक बीड्स आहेत आणि तुम्हाला एक हाफ सर्कल मध्ये तुम्हाला पेंडंट येईल. एडी एडी स्टोन मध्ये पेंडंट आहे अमेरिकन डायमंड.
हो ना?
अमेरिकन डायमंडचेच आहेत. त्याच्यामध्ये ग्रीन कलरचे स्टोन आहेत. ते ते पण खूप छान दिसतो. हा वेअर केल्यानंतर छान दिसतो हा pattern. हा तुम्हाला 9 ग्राम 600चा एक आहे. त्यानंतर आपण एक 8 ग्रॅम 97चा आहे. हा पण छान आहे.
हो, आणि पेंडन एकदम वेगवेगळे पेंडन आहेत तसा.
ग्रीन स्टोन असल्यामुळे एकदम हायलाइट छान.
हो, आणि डायमंडचा लुक देतात एकदम.
7 ग्राम 900चा एक आहे. हा हा पूर्ण गोल आहे. त्याचं पेंडंट आहे ना, तो जॉईन स्लायडिंग सरकतंय.
हो, स्लायडिंग होते ना ते.
छान.
हो.
याचं वजन तुम्हाला एक 8 ग्रॅम पर्यंत आहे.
हो, छान येतात पेंडन, एकदम युनिक येतात. पाहू शकता आपण, छान डिझाईन आहे लाईट वेट मध्ये. आणि प्रत्येक पेंडनची आणि चेन पण प्रत्येक मंगळसूत्राची वेगळी आहे. बॉक्स चेन, इंद्रजित चेन.
आता हे संपूर्ण चेन मध्ये आहे आणि हे नवीनच आलंय. फक्त खाली घुंगरू आणि काळे मणी. त्याला पेंडंटचं लुक पूर्ण वेगळं आहे. आणि याचं वजन आहे बघा 5 ग्रॅम 500, म्हणजे 5, 5.5 ते 6 ग्रॅम पर्यंत आहे.
याचे पेंडन एकदम युनिक आले. हो.
घुंगरू म्हणजे मुके घुंगरू आहेत, हे वाजणारे नाहीयेत.
हो ना?
छान
म्हणजे जे झुमक्यांना वेळ असतात त्या.
तसेच आहेत ते.
हो.
त्यानंतर हे 4 ग्रॅम 160 मिलीग्रॅमचे. याला कसं सोन्याची लटकन होते, तसं याला काळ्या मण्यांची लटकन आहेत आणि पूर्णपणे चैन आहे. हा डिफरन्स आहे हा बघा. त्यानंतर हे एक आहे, ह्याला मध्ये चैन आहे आणि मध्ये तिथे काळे मणी आणि पेंडंट आहे.
हो, आणि पेंडंट पण सर्क्युलेट होते.
हो, स्लायडिंग. त्यानंतर आता आपल्याला इकडे ब्लॅक बीड्स मध्ये पारंपरिक मंगळसूत्र खूप कमी वजनात आहे, छान आहे. म्हणजे तुम्ही देवीला वगैरे काही नवसाचं असतं अर्पण करू शकता. तुम्ही 3 ग्रॅम 800, वाट्या मण्यासहित तुम्हाला 3 ग्रॅम 800 मध्ये 4 ग्रॅम पर्यंत मंगळसूत्र पाहायला मिळतं. त्यानंतर तुम्हाला 7 ग्रॅम मध्ये एक आहे, इंद्रजित चैन आहे. त्याच्यात तुम्हाला ब्लॅक बीड्स आहेत आणि बकुळ फुलांचं फुल आहे. त्याला डिझाईन अनुसरून तुम्हाला इथे पेंडंट दिलेलं आहे.
हो.
त्यानंतर हे तुम्हाला 6 ग्रॅमचं आहे. सेम आता मग आपण पाहिलं मागे लटकनवाले, तसे काळे मणी वर आहेत आणि घुंगरू, मुख्य घुंगरू खाली आहेत.
हो.
त्याच्यामध्ये मागे काळ्या मण्यांची लाईन आहे आणि
तिथं पूर्ण चेन होती ना, आपण पहिला पॅटर्न पाहिलं त्यात पूर्ण चेन होती, आता ब्लॅक बीड्स पण यूज केले.
त्यानंतर हा पॅटर्न मग असेच पाहिला आपण साईड, हा खूप चालतो. हा 4 ग्रॅम 4.5 ग्रॅम मध्ये येतो. रेग्युलर चालतो पॅटर्न. त्यानंतर पुढे आता तुम्हाला हे वजन तुम्हाला वजन सांगतो, 4 ग्रॅम 130 मिलीग्रॅम. याच्यामध्ये तुम्हाला काळे मणी म्हणजे 4 आणि 4 8च आहे आणि पेंडंट थोडस क्लासिक आहे हे.
हो.
छान मीनावर्क आहे थोडंसं.
आणि वेगळं आहे एकदम.
वेस्टर्न लुकला वगैरे छान दिसतो. आणि याच्यामध्ये स्टोन आहे तो हा डार्क नेव्ही ब्लू कलरचा स्टोन आहे. याच्यामध्ये काळे मणी कमी, चेन जास्त आणि बॉक्स चेन आहे. त्याचं वजन 5.5 ग्रॅमचं आहे. वजनाला कमी, दिसायला सुंदर. त्यानंतर तुम्हाला हे 6 ग्रॅमचं आहे. मागे चेन येते आणि पुढे तुम्हाला काळे मणी येतात, सोन्याचे मणी. नवीनच आले.
हो, छान आहे.
त्यानंतर तुम्हाला हे 8 ग्रॅम 800चं एक पॅटर्न आहे, इंद्रजित चेन मध्ये. त्याच्यामध्ये मीनावर्कचा मणी येतो मध्ये सेंटरला आणि पेंडंट छान आहे, लीफ मध्ये पानांची डिझाईन आहे.
हो, एकदम युनिक आहे पेंडंट. नक्की एकदा शॉपला व्हिजिट करा. तुम्हाला इथं लाईट वेट पासून हेवी पर्यंत मंगळसूत्र पाहायला मिळतील.